काल एक सुकांतिका वाटली की आमचे माजी पालकमंत्री दीपक भाई केसरकर कधी मी त्यांना बघितलं नाही एवढं ठासून भूमिका मांडत होते की हा रस्ता झाला पाहिजे मला त्यांना एक प्रश्न विचारायचा वाटतो की पंधरा वर्षापूर्वी जो झारा पत्रे हायवे गेला जो झारा गेला बांद्याला तो खरा सावंत गेला होता पण स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थापोटी स्वतःची जमनी जात होत्या म्हणजे जा जे आमचे गोविंद नाट्य मंदिर पासून त्याच्या जा जमनी जा जात होत्या जा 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 या एका मुद्द्यासाठी त्यांनी कधी एका ब्र काढलं नाही या रस्त्यासाठी आणि तो रस्ता बाहेर न गेला आणि आज त्याच्यामुळे सावंतवाडीचा सा विकास तुम्ही सावंतवाडी शहरामध्ये येऊन बघा आज कुडाळ असेल कणकवली असेल किती त्यांचा विकास झाला आणि सावंतवाडी शहर हे जिल्ह्याचं एक आर्थिक केंद्र म्हणून ओळखलं जात होतं आज तुम्ही दुपारी बघितलं तर सुखसुकट असतो सावंतवाडीच्या बाजारपेठेमध्ये म्हणजे एका दीपक भाईंच्या एके खोरपणामुळे हायवे बाहेर न गेला तेव्हा एक शब्द न बोलणारे दुसरा संकेश्वर बांधार असता आ, आज बावळाट आहे त्यांच्या प्रगतीपथावर आहे फक्त डॉक्युमेंटली ते सांगतायत की सावंतवाडी शहरात न जाणार आहे पण एवढं जर तुम्ही सावंतवाडी शहरात न जात असेल तर तुम्ही बत्तीस कोटी खर्च करून तो फक्त मुला मा कशाला मारला म्हणजे तर तो होणारच नाही ना म्हणजे बत्तीस कोटी शासनाचे तुम्ही पाण्यात घातले हे तरी जाहीर करा नाही तर रस्ता होणार नाही ते तरी जाहीर करा म्हणजे फक्त सावंतवाडीना खोटं आश्वासन दाखवून सावंतवाडी कार्यांची फसवणूक करण्याचं काम हे कायम दीपक भाई केसरकर हे करत आले आता जर बघायला गेलं तर आज तर जो शक्तीपीठ महामार्ग झाला तर ते नागपूर पर न लोक हो येतील तर डायरेक्ट बांद्याला बाहेर पडतील म्हणजे सावंतवाडी शहराचा जो काय आज किरकोळ लोक येत आहेत म्हणजे जे टुरिस्ट येत आहेत ते सुद्धा डायरेक्ट परस्पर गोवायला जातील म्हणजे सावंतवाडी शहर हे पूर्णपणे बंद करण्याचं काम हे दीपक भाई आणि त्यांच्या माध्यमातून होत आहे